महाराष्ट्र टुडे महाराष्ट्रातील प्रसिद्ध मराठी वृत्तवाहिनी. सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक व गुन्हेगारी वृत्तांचा सविस्तर आढावा. देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कायदा सल्लागार तथा मराठवाडा विशेष संपादक रामप्रसाद मणियार, पालम, परभणी. महाराष्ट्र टुडेचे मुख्य संपादक मेहबूब शेख गफार, परभणी. कार्यकारी संपादक भीमराव हैबते, नांदेड. महाराष्ट्र राज्य समन्वयक अय्यूब खान पठाण, छत्रपती संभाजीनगर. मराठवाडा कार्यकारी संपादक परसराम जाधव, हिंगोली. मराठवाडा सहाय्यक संपादक आरोही जाधव, हिंगोली. विदर्भ ब्युरो चीफ अफसर शेख, अमरावती. उत्तर महाराष्ट्र ब्युरो चीफ तन्वीर पिंजारी, जळगाव. उत्तर महाराष्ट्र कार्यकारी संपादक यज्ञेश्वर पाटील, जळगाव. मुख्य संपादक सहाय्यक विशाल गायकवाड, परभणी.